पैठण नगर निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून अद्यापपर्यंत महाविकास आघाडी व महायुतीची घोषणा झालेली नाही. मात्र भाजपच्या पैठण येथील आढावा बैठकीत माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी भाजपचे जे उमेदवार आहेत मोहिनी सुरज लोळगे यांची उमेदवारी एक प्रकारे जाहीर करून टाकली होती. याच कारणामुळे सु मोहिनी सुरज लोळगे यांनी प्रचाराला सुरुवात केली असून त्या डुअर टू डुअर प्रचारावर जोर देत आहे आणि त्यांच्या या प्रचार सभांना, प्रचार दौऱ्यांना पैठण शहरातील मतदार उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहे.
पैठण नगर परिषद निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. मात्र अद्याप महाविकास आघाडीची घोषणा झालेली नाही, तर दुसरीकडे महायुतीचीही चर्चा सुरू झालेली नाही. परिणामी भाजप वगळता सर्वच पक्षातील नगराध्यक्ष पदाचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यात संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी भाजपच्या आढावा बैठकीत मोहिनी सुरज लोळगे यांची भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. आपली उमेदवारी जाहीर होताच मोहिनी सुरज लोळगे यांनी अत्यंत उत्साहात त्यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. मागच्या दोन दिवसात मोहिनी लोळगे यांनी पैठण शहरातील जवळपास सहा प्रभागात डुअर टू डुअर प्रचाराला सुरुवात केली आहे आणि विशेष म्हणजे शहरातील मतदार मोहिनी लोळगे यांना सकारात्मक असा प्रतिसाद देत आहे. नगराध्यक्षाच्या पाच वर्षांच्या काळात माझे पती सूरज लोळगे यांनी शहरात अनेक विकासाची कामे केली आहे. या विकास कामांची पावती पैठणकर मला देत आहे आणि या कारणांमुळे माझ्या प्रचाराला नागरिकाचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती मोहिनी सूरज लोळगे यांनी दिली. तसेच त्या लवकरच नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.